राज्यात ठिकठिकाणी अवकाळी पाऊस होत आहे. आज देखील राज्यात अनेक ठिकाणी पाऊस होत आहे. आज सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यात पावसाच्या सरी कोसळल्या. अक्कलकोट तालुक्यातील चप्पळगाव, दहिटणे, बुऱ्हाणपूर परिसरात सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास अवकाळी पाऊस झाला. सकाळपासून कडक ऊन होते. दुपारनंतर वातावरणात बदल झाला आणि वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाला सुरुवात झाली. साधारणपणे अर्धा तास झालेल्या पावसानं रस्त्यावर पाणी वाहू लागले. मंडळी, राज्यासह विदर्भातील बहुतांश जिल्ह्याला अवकाळी पावसाने अक्षरशः झोडपून काढलं आहे. राज्यात एकीकडे पाणी टंचाईची भीषण सावट असताना दुसरीकडे मात्र अवकाळी पावसाने शेतकऱ्यासह सर्वसामान्यांची दानादान उडवल्याचे चित्र आहे. काल दुपारनंतर नागपूरसह विदर्भात पावसाचा जोर कायम असल्याचे बघायला मिळाले. अनेक ठिकाणी वादळी वारा, अवकाळी पाऊस आणि विजांच्या कडकडाटासह सोसाट्याच्या वाऱ्याने सर्वत्र हाहाकार माजवल्याचे बघायला मिळाले. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.